पुस्तकांच्या बगीच्यात आज एका खास व्यक्तीचा सन्मान होतोय. पुस्तकांचं हॉटेल, महाराष्ट्रातलं पहिलं वहिलं पुस्तकांचं हॉटेल कुठं असेल तर ते नाशिक शहरात आहे आणि आजींचं हॉटेल आहे नाशिकमध्ये. आणि त्या आजी खास 23 एप्रिल आज हा जागतिक पुस्तक दिवस असतो आणि या निमित्तानं त्या आपल्या एरंडोल शहरात पुस्तकांच्या बगीच्यात आल्या आहेत. खरं तर या पुस्तकांच्या बगीच्याची संकल्पना मुख्याधिकारी विकास नावाडे यांना ही जर कल्पना कुठून मिळाली असेल तर ती आमच्या आईपासून, पुस्तकांच्या हॉटेलपासून, आजींच्या पुस्तकांच्या हॉटेलपासून त्यांना ही कल्पना मिळाली आणि प्रत्यक्ष हा पुस्तकांचा बगीचा या एरंडोल शहरात साकार झालेला आहे. एरंडोलकरांनी या पुस्तकांच्या बगीच्याला भेट दिलेली आहेच, पण आता बाहेरगावावरून देखील लोक या ठिकाणी यायला लागली आहेत आणि आज नगरपालिका प्रशासनाच्या वतीनं आईंचा सत्कार होतो आहे. सर्व प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आईंचं एरंडोल शहराच्या वतीनं सर आम्ही मनापासून स्वागत करतो. धन्यवाद.